सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की मी घरीच आहे, म्हणजे सुट्टीवर आहे, कारण माहीत आहे तुम्हाला काय आहे ते. सो आत्ताच माझं लंच झालं आहे. सो आता मी हे कपडे सुकवते स्टँडवरती आणि पुढे बघा अजून काय होते ते. जास्त काय व्लॉग शूट घेता येणार नाही मला, जेवढं जमेल तेवढं आपण नक्कीच अपलोड करणार आहोत. भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तर काहीच वेळात नाही, तुम्ही बघा मी कपडे किती फटाफट सुकवते ते. तर पहिले मी हे कपडे सुकवून घेते आहे. मी बघू शकता की अजूनही त्याचे माझा फेस कसा दिसत आहे. अजूनही माझ्यामध्ये तेवढी ताकद नाही आहे. किती चालू आहे, कितीही बेकार बरं असलं तरी घरातली कामं ही करावीच लागतात. सो हे कपडे सुकवून घेते मी. जास्त कपडे नाही आहे, जेवढे आहेत तेवढे तरी सुकवून घ्यायला पाहिजे मला. सो आजचा काही स्पेशल व्लॉग नाही आहे, आपण फक्त जे काही आपलं काम आहे ते करूया. कपडे सुकवून घेते. आज माझी तब्येत खराब असल्यामुळे जरा माझी जास्तच चिडचिड होते आहे. तर मला ब्लॉगमध्ये बोलतात ना, माझ्या पूर्ण जो काही हे आहे तो सगळं विपुलवरती निघतो आहे. सो भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. सो गुड इव्हनिंग गाईज, तुम्ही सगळं बघू शकता. टॉमसुद्धा झोपला आहे माझ्याबरोबर. त्याच्याबद्दल जास्त नाही, 3 वाजता झोपली होती, ते पण झोपायला जास्त मेडिसिन्समुळे येते आहे. सो होप मला थोडं बरंसुद्धा वाटतं आहे. पण गाईज, तुम्हाला बोलायचं ते मला एन्झायटीचा त्रास खूप जास्त झालेला आहे. सो आपल्याला मेडिटेशन सांगितलं आहे. सो आता मी विपुलला सांगते थोडं दूध घेऊन यायला, मस्त कॉफी बनवते आणि कॉफी घेते. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण हाफ अन आवरचं, 30 मिनिट्सचं किंवा 20 मिनिट्सचं मेडिटेशन करणार आहोत. आपला किटी टॉमी. गाईज, इथे दाढसुद्धा येते तोपे. मला थोडंसे कणकणी पण जाणवते आहे. सो आपण सगळे पल्ला आणि कॉफीची तयारी करूया किचनमध्ये जाऊन. तर let's see, भेटू किचनमध्ये.
A few moments later.
So hey guys, तुम्ही बघू शकता आपला चहा पण रेडी आहे आणि आपल्याला जी भाजी बनवायची होती तीसुद्धा कुकरमध्ये लागली आहे. सो भात आपण डॉक्टरकडून आल्यानंतर लावू आणि थोडं मी डीमार्टमध्ये पण जाणार आहे गाईज, कारण डॉक्टरांनी मला सांगितलं जास्त वॉटर इंटेक करायचं आहे मला. सो मला एक बॉटल घ्यायची आहे. सो भेटे तुम्हाला रूममध्ये. So hey guys, good evening. तर तुम्ही बघू शकता की माझा फेस कसा गरमीमुळे झाला आहे. आपण AC सुद्धा लावली आहे. सो गाईज, तुम्हाला दाखवायचं होतं की मी बघा किती सुंदर स्वामी समर्थांचं लॉकेट घातलं आहे गळ्यामध्ये. And when there is Swami Samarth, there is no fear. So बघू शकता माझा फेस थकला बाकला झोपाडा. सो आज थोडंसं गाईज मला बरं वाटते. Don't know कोणाची नजर लागते आपल्याला, बट मी टेन्शन घेत नाही, कारण माझी यूट्यूब फॅमिली आणि माझे स्वामी समर्थ कायम माझ्यासोबत आहेत आणि स्पेसिफिक माझा नवरा म्हणजे विपुल, तो सुद्धा माझ्यासोबत आहे. So I am fit. So guys, आता मी भाजी बनवलेली आहे, जशी तशी जमली मला पटकन बनवायला. एका बाजूला चहासुद्धा केला मी. सो ते काय ब्लॉगमध्ये मी दाखवलं नाही, कारण तुम्हाला माहिती होतं, मी तुम्हाला 2 दिवसाआधी एक गोष्ट सांगितली होती त्यावरनं. सो आज दीला मी फोन लावत होती, पण दीचा होपफुली फोन लागत नाही आहे. So I am little bit nervous की ती हॉस्पिटलाइज झाली आहे का, कारण आज लास्ट सोनोग्राफी होती तो तिची. सो आता काहीच दिवसामध्ये कोणीतरी येणार सुद्धा आहे. सो तोपर्यंत या आत्याला खूप लवकर रिकवर व्हायचं आहे. सॉरी, आत्या नाही, मावशीला लवकर रिकवर व्हायचं आहे. तर बघूया, मी थोड्याच वेळात तिच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला की मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल अपडेट, कारण आज मॉर्निंगपासून तिचा फोन नाही आला. मला वाटलं तिलासुद्धा माझी काळजी असेल गाईस, सो ती मला फोन करेल काल की तुझे रिपोर्ट्स काय आले. होपफुली तिला माहीत आहे की आपल्या बहिणीला एवढं काय होणार नाही, she is very strong. Yeah, hopefully मी खूप स्ट्रॉंग आहे आणि माझं जे एन्झायटी त्याच्याशी मी फायनली लढते आहे. आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत आपलं 10 मिनिट्ससाठी मेडिटेशन. सो भेटूया तुम्हाला आफ्टर 10 मिनिट्सच्या मेडिटेशन नंतर. त्याच्या आधी मी थोडासा चहा घेते, कारण चहाची सवय असते ना गाईज आपल्याला, तर थोडाफार घ्यावा लागतो. सो बघा आता 4 शिट्ट्या झाल्या, मी पटकन विपुलला कॉल करते आणि त्याला सांगते प्लीज जरा गॅस बंद कर आणि चहा प्यायला रूममध्ये ये. सो बोलून घेते त्याला, तोपर्यंत तुम्ही पण काय बसलाय, चहा पिऊन घ्या.
सो हे गाईस, तुम्ही बघू शकता की आमच्या इथे जो बाहेर गणपती होता आमच्या एरियाचा, तर मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी दर्शनाला गेली नव्हती. सो मी त्यांचं दर्शन घेऊन आली आहे. मी आजच्या ब्लॉगमध्ये ते टाकीनच. सो आता मी चालली आहे डीमार्टला, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. आपण निघाले आहेत आता. सो आपण जाणार, बघू डीमार्टमध्ये जायचं आहे. मला काय शॉपिंग वगैरे नाही करायचे, फक्त एक बॉटलसाठी जाणार आहे मी. अजून काय वाटलं तर छोटी मोठी गोष्टी आपण घेतोच. आणि येताना आपण ज्या गणपती बाप्पाला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत त्यांचेसुद्धा दर्शन घ्यायला आपण जाऊया येताना. सो चला भेटूया डीमार्टमध्ये. आपल्या एरियाची जिथे मी राहते तिकडे रोज कधी पण या, एनी टाईम या, ट्रॅफिकच ट्रॅफिक असते. रस्ता खूप लहान आहे तरी पब्लिक आमची खूप ॲडजस्ट करून येते. सो एवढी गर्दी नाही आहे कारण ट्रेन वगैरे आली नसेल, कारण जेव्हा ट्रेन लोकल येते ना गाईस तेव्हा खूप गर्दी होते. तसं तुम्ही बघू शकता की इथे भाजीवाले वगैरे सर्व बसलेले आहेत, रिक्षा. तर चला आपण भेटूया आता. हे गाईस, तुम्ही बघू शकता फायनली आपण डीमार्टला पोचलो आहे. काय घेण्यासाठी? तर बॉटल घेण्यासाठी. सो चला भेटू डीमार्टमध्ये. गाईस, आपण फायनली घरी चाललो आहे. तर आपण घरी चाललो आहे. तर भेटते घरी जाऊन. आणि तुम्ही इथे बघू शकता आहे तो किती छान आहे. एक दिवशी आपण जाऊ ह्याच्यामध्ये ब्लॉग काढायला. तर बघा किती छान आहे, खूप सुंदर आहे. गार्डन आहे लहान मुलांना खेळायला, वॉकिंगसाठी, मॉर्निंग वॉकसाठी वगैरे खूप छान आहे. सो तुम्ही सुद्धा विजिट करा तिकडे. तर गाईज, तुम्ही बघू शकता, होप तुमचं सुद्धा डिनर झालेलं असेल, माझं सुद्धा झालं आहे. तो विचार करत असाल इकडे वेगळा रबर, इथे वेगळा रबर. आपल्या बायकांचं माहितीच असेल तुम्हाला, गोंधळ असतो सगळा. तर इथं असंच गोंधळ झालेला आहे. एक भेटत होतं, एक सेम कलरचं भेटत नव्हतं. सो ठीक आहे, चालतं. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडणार, कारण आमच्या एरियामधला जो आमचा सम्राट आहे, भंडारवाल्याचा सम्राट, त्याचं व्हिडिओ क्लिप मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर ते तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर वाटलंच तरच सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब करत नाही काही. त्या गावात फोन पडला परत. हे तुम्ही बघू शकता की मी घरीसुद्धा आलेली आहे बॅकग्राऊंडवरनं. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. होप देव करून उद्या सकाळपर्यंत आपल्याला अजून बरं वाटो की आपल्याला पुन्हा ऑफिसला जायचं आहे उद्या. जाऊ की नको कन्फ्युजन आहे. सो बघूया सकाळी भेटते तुम्हाला पुन्हा. So good night, sweet dreams to all YouTuber family. Bye.